हे प्रयत्नपूर्वक काम तुम्हाला मला त्या ठिकाणी करावं लागेल. बरं झालं, आता तुम्ही संघटनेची रचना कशी करावी हे तुम्ही सांगितलं. फोटो टाकला नाही टाकला तरी चालेल. तुम्हाला नाही बोलत बाबा, मी जनरल बोलतोय. अंगावर कशाला घेताय? माझ्या जागेवर बसला ते विसरू नका. भान रखो कभी कभी ऐसे बैठो बैठो. आता बसून, अरे मी देतो ना परवानगी, अरे मी दिली ना परवानगी बाबा, बस. आता काय हसतो काय आता? मी 41 वर्ष झाली बाबा, सगळं बघत लहानपणापासून, आता काय नवीन काय. पण एका तरुण कार्यकर्त्याला संधी दिल्याच्या नंतर तो संघटनेमध्ये कशा पद्धतीने बदल करू शकतो त्याचं चित्र आजचा कार्यक्रम आहे, हे सुद्धा या ठिकाणी सांगू शकतो. मनातला काढा. राजकारणामध्ये मी आज 25 वर्ष आमदार राहिलो, 15 वर्ष मंत्री राहिलो, प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी लोकसभेमध्ये निर्वाचित केलो झालो. मी कधी पक्षामध्ये माझा असा कधी मानलंच नाही. अजितदादाच्या प्रगल्भ नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये वाटचाल करणं हे स्वप्न उराशी बाळगत माझ्यासारखा कार्यकर्ता गेले 30 वर्ष सावलीसारखी सोबत त्यांच्याकडे करतोय.